नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट, हेल्दी आणि टेस्टी असा ब्रेकफास्ट रेसिपी, बेसन आणि रव्याचा पोळा. हा पोळा इतका सोपा आहे की सकाळच्या घाईतही तुम्ही अगदी सहज बनवू शकाल. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एका मोठ्या बाउलमध्ये एक कप बेसन, अर्धा कप रवा आणि वन थर्ड कप दही घेणार आहोत आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने बेसनाला गुठल्या न पकडता मऊसर होतं. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून झालं की आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. त्यानंतर बारीक किसलेलं गाजर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. ह्या भाज्या टाकल्यामुळे पोळ्याला छान रंगही येतो आणि चवही वाढते. सगळं छान मिक्स करून झालं की हळूहळू पाणी घालून एक बॅटर बनवायचं आहे. बॅटर फार घट्टही नको आणि फार पातळही नको, अगदी Pancake मध्यमसर हवं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर झाकून अर्धा तास रेस्ट करायला ठेवा. हा छोटासा स्टेप स्किप करू नका. रवा फुलला की पोळा मऊसर आणि जास्त टेस्टी लागतो. आता आपण यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घालणार आहोत आणि हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. हा बेकिंग सोडा पोळ्याला हलकसं फुलवतो आणि अगदी मऊ करतो. इथे आपण गॅसवर पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनला थोडं तेल लावूया आणि व्यवस्थित ग्रीस करून घेऊयात. अशा प्रकारे बॅटर आपण तव्यावर गोलसर पसरवायचं आहे. फार पातळही नाही करायचं, नाहीतर फुटून जाईल. आता आपण यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजवून घेऊयात. सुमारे दोन ते तीन मिनिटांनी एक बाजू सोनेरी रंगाची झाली की पलटवून दुसरी बाजूही भाजून घेऊया. लक्षात असू द्या, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर पोळा बाहेरून जळेल आणि आतूनही कच्चं राहील. तर तुम्ही बघू शकता आपला गरमागरम बेसन आणि रव्याचा पोळा तयार झालेला आहे. हा सकाळचा ब्रेकफास्टला, मुलांच्या डब्यात आणि संध्याकाळच्या स्नॅकला अगदी परफेक्ट आहे. हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचपसह आपण याला सर्व करू शकतो आणि चवीलाही एकदम उत्तम लागतो. हा झटपट आणि हेल्दी नाश्ता एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.